ए ऋदू, का बरं झोपला? का बरं झोपला? बरं, ती गाडी खेळून दाखव ना मला, तुझी बड्डेची गाडी. छान आहे रे गाडी तर. येते का तुला चालवता? वाव. अरे अरे, लय भारी पळते रे. हं? तू तिकडं बस, तिकडं बस, मग मी तुझं छान व्हिडिओ काढतो ना बाळा. हां, तिकडं बस, मग तू तिथून खेळून दाखव मला. आणि ते हा हाताचं रिमोट कुठे आहे? दोन दोन रिमोट आहे ना तुला? अच्छा, त्याने खेळतोय का? ठीक आहे, खेळ. नाही, त्यानेच खेळ, मग नंतर आपण त्याने दुसऱ्याने खेळू. काय गाडीचं नाव आहे?
Remote control.
Remote control. कशी फिरती ती? फिरू फिरून दाखव, फिरून दाखव एकदा. वाव, खूप भारी रे. खराब नाही होत का ती गाडी? आणि झाली तर मग खरे. आणि शे हम्म?
या वा वाफा त्याची.
कुठे वाफ?
ठीक आहे.
अरे हो रे.
थांब, आणतो तुमच्याकडे.
वाफ नाही म्हणत त्याला.
काय मग?
सायलेन्सर आहे ते त्याचं. सायलेन्सरची हवा फेकतं ते, धूर.
मला वाटलं दूर, मला वाटलं पाणी.
हम्म. आणि खराब झाली तर मग काय करशील? सेल खतम होऊन जाईल ना तिचा.
सेल नाही लागत तिला.
मग?
चार्जिंग लागती.
चार्जिंग लागते. अच्छा, पण मग रिमोटला तर सेल आहे ना? मग रिमोटला सेल संपल्यानंतर?
नाही संपत.
आण माझ्याकडे दाखव, माझ्याकडं. माझ्याकडे येऊ दे ना गाडी.
काय गाडी? खाली लाव.
अरे, तुझ्या जागीच फिरतोय नुसता.
या.
अरे, जमलं रे तुला. <laughs> वाव, गुड. मस्त गाडी आहे ना?
सोडा खाली.
आता मी घेऊन जाऊ काही देऊन टाकू कोणाला गाडी? मग तू जेवण करत नाही, काही नाही, तर देऊन टाकतो कोणाला तरी. हा, है ना? नको नको, शेल खतम होईल.